साहित्य अकादमी हा शब्द उच्चारला की आपोआप त्या बोलण्याला गांभीर्य प्राप्त होतं आणि त्याच्यात पुन्हा स्टेजवर सोबत विश्वास पाटील सर आहेत म्हणल्यावरती गांभीर्य दुप्पट होतं. त्याच्यामुळं सुरुवातीला असं धाकधूक जीव मुठीत धरून वगैरे व्यक्त झालो. आत्ता एक 2-3 ओळी तुम्हाला सांगतो की ओम सरांनी सांगितलं की सिनेमाची गाणी पण लिहितात हे, तर एक गाणं तुम्ही ऐकलंय का आपण चेक करू, सगळे ओळखीचे आहेत सोडा. तुझ्या रूपाचं चांदणं पडलंय ना मला भिजू द्या, माझं काळीज लागलंय नाचून गाणं वाजू द्या. आदर्श शिंदेनी गायलेलं आहे, ते गाणं मी लिहिलेलं आहे. पडद्यामागचे लोक आम्हाला तोंडाला सांगावं लागतंय. <laughs> अजून एक 2 वर्षापूर्वी व्हायरल झालं होतं, दबक्या पावलान आली माझी मालकीन झाली, एका वाघाची शिकार एका हरणीन केली, यंदा यावं माझं नाव साजनीच्या उखाण्यात. हे सुद्धा गाणं मी लिहिलंय. आणि दरम्यान आता एक ते व्हायरल आहे, तू मळा अंगुराचा मी लाकडी भुसाग, तू शेरनी शिकारी मी भाबडा ससाग वगैरे वगैरे, ते आपलं बरं चाललंय. <laughs> ही कविता या शेवटच्या राऊंड मध्ये गाऊन म्हणा असं साहेबांनी सांगितलं आणि मी गाण्याचं धाडस करणार आहे. <clears throat> ऊसतोड कामगाराच्या घरात जन्मणं म्हणजे आपल्याला मराठवाडा विदर्भातला शेतकरी माहित आहे, पण ऊसतोड कामगार माहित नाही. त्याच्या पलीकडे जाऊन दारू पाडून विकणारी माणसं आपल्याला माहित नाहीत. त्या कुटुंबात जन्म झाला. तुमच्या शाळेच्या वाटेत काटे कुठे असतील, दगड धोंडे असतील, माझ्या शाळेला जाताना वाटच नव्हती. आज ह्या जाळीतून घुसायचं, उद्या त्या जाळीतून घुसायचं. म्हणजे मी I come in sir, तुम्ही असं विचारलं, आम्ही असंच जायचो आतमध्ये, उशीर झालेलाच असायचा, मारा बुवा काय मारायचं ते, पण एकदाच आत घ्या. तर या सगळ्या प्रवासात मला भारतरत्न विश्वभूषण डॉक्टर babasahebambedkar जर भेटले नसते तर माझ्या आयुष्याची माती व्हायला अजिबात वेळ लागला नसता. आणि त्यांच्याबद्दलची कृतज्ञता मी नेहमी अभिमानानं व्यक्त करत असतो, तीच कृतज्ञता तुमच्या समोर ठेवतो. <clears throat> तू पाषाणाची ढाल, तुझी वाघावानी चाल, तू पाषाणाची ढाल, तुझी वाघावानी चाल, तू आभाळाची शाल बा भीमा, तू धरतीहून विशाल बा भीमा, तू आभाळाची शाल बा भीमा, तू धरतीहून विशाल बा भीमा, तू अंकुराची लाली, तू पेट त्या मशाली. तू अंकुराची लाली, तू पेट त्या मशाली. तू लिहिलीस बापा इथल्या मुक्याची बोली. तू वाहता खळाळ बा भीमा, तू धरतीहून विशाल बा भीमा. तू माय बाप झाला भटक्या दिनांचा वाली, तू गप्पगार केले ते लुटारू मवाली. तू निखाराच लाल बा भीमा, तू धरतीहून विशाल बा भीमा. तू माझ्या छातीमंदी भरले तुफान वारे, तू रानो रानी राबून उजेड पेरला रे. तू केला हिरवा माळ बा भीमा, तू धरतीहून विशाल बा भीमा. आणि शेवट बघा, मी गावोगावी जाईन सत्याच गान गाईन, नेहमी विनायकाला खोट्याचा राग येईन. मी तुझाच हमाल बा भीमा, तू धरतीहून विशाल बा भीमा.